नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपला जो टॉपिक सुरू आहे तो पर्सेंटेज सुरू आहे, म्हणजेच टक्केवारी. तर आपण बरेच व्हिडिओ ऑलरेडी टक्केवारीवर घेतलेले आहेत, जर ते बघितले नसतील तर ते सुद्धा बघा. बघा मित्रांनो, बरेचदा असा सुद्धा प्रश्न विचारला जातो की एका संख्येचा तीन छेद पाच म्हणजे किती टक्के. दिसायला प्रश्न खूप सोपा आहे, पण बरेच विद्यार्थी याच्यात सुद्धा चूक करतात. बघा, याच्यात काहीच नाही आहे. तीन छेद पाच जे दिलेलं आहे ना मित्रांनो, आपण ऑलरेडी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तीन छेद पाच हे काय अपूर्णांकित अपूर्णांकवाली संख्या दिलेली आहे, अपूर्णांक आहे मित्रांनो. तीन छेद पाच म्हणजेच फ्रॅक्शन झाला मित्रांनो. तो तीन छेद पाचचा आपण ज्या पर्सेंटेजमध्ये कन्व्हर्जन करतो तर आपण काय शिकवलेलं आहे की फक्त गुणाकारामध्ये शंभर करायचा. सेम प्रश्न हा आहे मित्रांनो, फक्त बरेचदा प्रश्न Police Bharti वगैरेचे जे प्रश्न आहे त्याच्यात फक्त अशी संख्या दिलेली असते तीन छेद पाच बरोबर किती टक्के असं विचारलं असते. तर हे मित्रांनो स्टुडंट्स लोकांना सोपं जाते. का बरं? कारण की तीन छेद पाचचं पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं तर गुणाकारामध्ये शंभर, पण इथे काय दिलेलं वाक्य, तर बरेच विद्यार्थ्यांचा गोंधळ उडतो, समजलं का? तर कन्फ्यूज व्हायची गरज नाही. प्रश्न असं वाक्यात पण दिलेलं असेल तरी त्याचा कन्सेप्ट तोच आहे की तीन छेद पाच ही संख्या आहे, याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं तर फक्त गुणाकारामध्ये शंभर, याचं जे उत्तर येणार ते आपलं फायनल आन्सर राहणार आहे. तर बघा याला सॉल्व्ह करूया मित्रांनो. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हा शून्य, म्हणजेच किती आले मित्रांनो, तीन गुणिला दोन, थ्री टू जा सिक्स, साठ, साठ टक्के याचा फायनल आन्सर आहे. समजलं का मित्रांनो? तर वाक्यामध्ये असो की असं डायरेक्ट डायरेक्ट दिलेलं असो तर त्याच्यात काहीही फरक नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट बघूया मित्रांनो. बघा प्रश्न असा दिला आहे की ऐंशी ही संख्या एकशे वीसच्या किती टक्के आहे. परत बघा मित्रांनो, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे, मी सांगितलेलं आहे. असं गृहीत धरा की हे जे एकशे वीस दिलेले आहे ना मित्रांनो, एकूण मार्कांची एक्झाम आहे. एखादी परीक्षा घेतली त्या परीक्षेचे एकूण मार्क होते एकशे वीस, त्याच्यापैकी समजा तुम्हाला भेटले मित्रांनो ऐंशी मार्क. लक्षात घ्या, एकशे वीस मार्काची एक्झाम आहे, त्याच्यापैकी विद्यार्थ्याला भेटले ऐंशी, तर याचे टक्क्यामध्ये काढायचं आहे म्हणजे किती टक्के भेटले, तर आपण एकशे वीस भागेल ऐंशी भागेला एकशे वीस करतो, म्हणजेच परत काय झालं मित्रांनो, हे अपूर्णांक. आणि अपूर्णांकांचा जर पर्सेंटेज काढायचे आहे म्हणजे टक्के काढायचे आहे तर परत आपण काय करतो मित्रांनो, फक्त गुणेला शंभर, बस संपला विषय, गणित सॉल्व्ह झालं. तर बरेच विद्यार्थ्यांना माहिती आहे की इथे प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो, की सर खाली एकशे वीस घेतले आणि छेदात एकशे वीस घेतले आणि अंशामध्ये ऐंशी घेतले, हे असं कसं काय लक्षात ठेवायचं? तर लक्षात ठेवायचं ही संख्या एकशे वीसच्या, हे जे च्या दिलेला ना मित्रांनो, ही वाली संख्या नेहमी छेदात घ्यायची. लक्षात आलं का? तर ही एकशे वीस जी आहे ही मोठी संख्या म्हणून मी छेदात नाही घेतलेली आहे. कदाचित असा पण प्रश्न राहू शकतो की एकशे वीस ही संख्या ऐंशीच्या किती टक्के आहे. लक्षात आलं का? एकशे वीस ही संख्या ऐंशीच्या किती टक्के आहे. तर असं गृहीत नका धरू की एकशे वीस ही संख्या ऐंशीच्या तर ऐंशी मार्काची एक्झाम आणि एकशे वीस कसे काय भेटतील. फक्त लक्षात ठेवा या च्यावरनं जिथे एकशे वीसच्या दिलेला आहे तर ही संख्या छेदात आणि दुसरी संख्या अंशामध्ये. तर परत अपूर्णांक झाला, फक्त त्याला गुणेला शंभर. बस याला आता तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. जे उत्तर येणार आहे ते आपल्याला टिक करायचं आहे. मग बघा हा शून्य हा शून्य कटला, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, दोन छेद तीन आहे मित्रांनो, दोन छेद तीन गुणेला शंभर. तर आता बघा परत इथे दोन छेद तीन जे आहे याला आपलं बरेच विद्यार्थ्यांना सॉल्व्ह करता नाही येत. जर तीनने दोनला भागायचं असलं तर बघून घ्या, बरेच विद्यार्थ्यांना हे सॉल्व्ह करता नाही येत मित्रांनो, सिंपल भागाकार आहे, पण ते भागाकार कसा करत असतात. ठीक आहे, तीनला तीनने दोनला भाग जातो का निशेष भाग नाही जात, तर आपण काय करत असतो, तीन शून्याचा शून्य असा भाग देत असतो, थ्री झिरोचा झिरो, दोनातून शून्य गेला मित्रांनो किती आले दोन. मग आता काय करतो आपण, इथे एक शून्य घेतो हातचा, तर इथे एक पॉईंट द्यावा लागतो डेसिमल दशांश. मग आता काय झालं मित्रांनो, ही संख्या मोठी झाली तर आता भाग द्यायचा, तीन सक अठरा मित्रांनो, तर वीसातून अठरा गेले तर किती आले दोन. बघा इथे परत दोन आले, जसे वर दोन होते ना, परत इथे शून्य घेतला, आता पॉईंट द्यायची गरज नाही मित्रांनो, परत तीन सक अठरा मित्रांनो, परत दोनच येणार आहे मित्रांनो, परत शून्याला तीन सक अठरा, तर याचं उत्तर येणार आहे सहासष्ट, शून्य पॉईंट सहासष्ट सिक्स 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 असं सुरू चालतच राहणार आहे मित्रांनो, हे थांबणार नाही. म्हणजेच काय आलं मित्रांनो, झिरो पॉईंट सहा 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 गुणेला शंभर. तर इथे शंभरवर किती शून्य म्हणजे एकावर किती शून्य, शंभरमध्ये दोन शून्य, तर हा डेसिमल पॉईंट दोन अंकांनी शिफ्ट होणार मित्रांनो जेव्हा शंभर सोबत गुणाकार होईल तेव्हा. तर काय येणार आहे मित्रांनो याचं उत्तर सहासष्ट पॉईंट सहासष्ट. हे कशात आलं आहे मित्रांनो, टक्के, सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के झालं. समजलं का मित्रांनो? तसं वाक्य जर दिलं असेल तर घाबरायची गरज नाही, समजलं का? तर असं आहे मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया पुढचे उदाहरण.